तर ते ज्येष्ठ उपासक आयुष्मान विलासराव खंडागळे, आयुष्मान बाळासाहेब अण्णा भोसले, तसेच आयुष्मान विक्रम बल्लाळ सर या तिघांच्या प्रेरणेने हा खूप मोठा प्रोग्रॅम, की बौद्ध महासभेसारखी राज्य स्टेटची सभा करते असा प्रोग्रॅम या तिघांनी केला. सर्वप्रथम त्यांचा मी प्रचंड आभारी आहे. तीन पण इथं उपस्थित आहेत. तर त्यानिमित्ताने मला इथं बोलवलं आहे आणि माझ्यासाठी विषय ठेवलेला आहे की बौद्ध धम्माचा कर्मसिद्धांत. तर सर्व काय त्यांना जाणीव झाली की सर्व जग दुःखमय आहे, इथं यातना आहेत, कष्ट आहेत, परेशानी आहेत, समस्या आहेत, अनंत अडचणी आहेत आणि ह्या अडचणीला सामोरे जातून दुःखातून सुखाकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच बुद्ध हा धम्म तथागत गौतम बुद्धांनी आपल्याला दिलेला आहे. आणि या हा जो धम्म आहे हा म्हणजे इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये या भारतामध्ये, ज्यावेळेस भारताचं नाव जम्बूद्वीप होतं, द्वीप कशाला म्हणतात की एक असा मध्य भूभाग आणि ज्याच्या तीनही बाजूनी पाणी असतं, अशा मोठ्या खूप मोठ्या प्रदेशाला काय म्हणतात, द्वीप असं म्हणतात. म्हणून हा भारताच्या तिन्ही बाजूना पाणी आहे आणि खूप मोठा प्रदेश आहे, त्याला मग जम्बू म्हणजे खूप मोठा विस्तृत प्रदेश, जम्बू द्वीप. आजही जम्मू आणि काश्मीर तुम्ही ऐकलं असेल, जम्मू एक राज्य आहे, काश्मीर एक राज्य आहे. जम्मू हा आताचा उच्चार झाला, त्यावेळेस त्याला म्हणजे ते पूर्ण भारताचं नाव होतं जम्बू द्वीप, मोठं, किंवा आपण जम्बू जेट म्हणतो, मोठं विमान. तसंच हा मोठा देश होता आणि या देशावर बुद्धमय तसेच बावीस वेगवेगळे राज्य बुद्ध झाले, ते बुद्धाच्या शरणात त्यांनी आले होते. आता हा गौतम बुद्धांनी जो कम आपल्याला दिला, सगळ्यात मेन मेन गाभा जो असेल तर कर्म सिद्धांत आहे, त्याला आपण कर्म सिद्धांत असं म्हणतो. आता कर्म सिद्धांत आपलाच कर्म सिद्धांत तथाकथित हिंदूंनी चोरून घेतला आणि ते त्याला कर्म सिद्धांत असं म्हणतात. आणि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, ते संस्कृत तुम्ही ऐकलं असेल. कर्म आणि त्याच्यात चुकीचा अर्थ टाकला, कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करूच नको, म्हणजे तू मरुस्तर काम कर, दूध वगैरे लोणी बिनी सगळं ब्राह्मणाला दी आणि तू मर, काय अपेक्षा तुला काही गरज नाही, दूध वगैरे लोणी तुला काहीच गरज नाही, मंदिराचा पैसा तुझ्याकडे झाला का आणून टाक, असा त्यांनी त्यांच्या सोयीनुसार अर्थ लावला. खरा मुळातला कर्म सिद्धांत कसा आहे, तर कर्म सिद्धांत हा आहे की तुम्ही जे जे कर्म करता त्याच्यानुसार त्या पद्धतीने ऍक्शन रिॲक्शन तुमच्या बरोबर होईल, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही सकारात्मक काम जर केलं तर तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील. आणि हे अद्वितीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मान्य केलं. एकोणीसशे छप्पन ला त्यांनी हा धम्म स्वीकारला आणि ते आपल्याला सांगितलं गेलंय की बाप संघटित व्हा आणि संघर्ष करा, बरोबर. दुसरं सांगितलंय की तुम्ही म्हणजे एक वेळेस अर्धी भाकरी खा, पण पुस्तक घ्या आणि मुलांना शिकवा. तिसरी गोष्ट सांगितलंय, जा तुमच्या घरांच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. शासनकर्ती फक्त नोकऱ्याच नाही, तर ह्या राजकारणात सुद्धा तुम्ही पार्लमेंटमध्ये गेले पाहिजे, तेव्हा तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही लढतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली, मी तुमच्यासाठी शोधून काढला हा धम्म, जो धम्म बऱ्याच वर्ष ह्या व्यवस्थेने अतिक्रमण करून काय केला होता, दाबून ठेवला होता, झाकून टाकला होता. सर्वात लक्षात घ्या, सगळ्या बुद्धांच्या मूर्त्या म्हणजे जवळपास अडीच हजार जर लेण्या असतील तर महाराष्ट्रात पंधराशे लेण्या, आणि महाराष्ट्रात पंधराशे लेण्या का असतील तर महाराष्ट्राचा हा बसॉल्ट खडकाची भूमी आहे, पक्का पाषाण आहे इथं, आणि सगळ्यात जास्त डोंगर सह्याद्रीच्या तुटक रांगांचा प्रकार आहे, आणि म्हणून डोंगरात लेण्या कोरल्या जातात. लक्षात घ्या, ज्या ज्या गावात म्हणजे सम्राट अशोकाच्या नंतर सम्राट कुश कुशाण यांच्या काळाच्या नंतर सगळ्या गावागावात असे बुद्ध मंदिर बनवायची सुरुवात झाली. ज्या गावात मंदिरं नव्हती त्या गावात एखादा टेकड पाहिलं जो डोंगरासारखा आहे त्याच्यात कोरून मंदिर बनवलेले. सगळी सगळी सगळीच्या सगळी महादेवाची जी मंदिर आहेत ती बुद्धिस्ट मंदिर होती. कारण तो गाभारा कशासाठी तयार केला? पिंड तुम्ही टेबलवर ठेवू शकता ना, स्टेजवर ठेवू शकता. त्या पिंडीच्या तिथपर्यंत बुद्ध मूर्ती कोरलेली आणि ती मूर्ती कोरण्यासाठी तो खडक कोरला गेलेला आहे. ऐतिहासिक उदाहरण असं. आणि त्याच्यानंतर यांनी ज्यावेळेस अतिक्रमण केले त्या मूर्त्या हटवून टाकल्या यांनी. किंवा ज्या बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो की हे जे लिंग वगैरे म्हणतात तर ते लिंग नसून तो एक पिलर आहे. पिलर म्हणजे खांब, त्या खांबाला बुद्धांची तोंड कोरलेली असतात. बऱ्याचशा ठिकाणी ऐतिहासिक खांब तुम्हाला लक्षात येईल की त्यामध्ये बुद्धामूर्तीची चेहरा बुद्धांचा, आणि तो वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, काहींचे शक्यतो काना लांब आहेत, हात लांब आहेत, हायटेड आहेत, उंच आहेत बुद्ध. कारण चायनीज जापनीज जे चेहरे दिसन ते भावला, कारण जसा त्यांना बुद्ध भावला तसा तसा त्यांनी करून ठेवला. का ठेवला? त्यावेळेस कॅमेरा नव्हता, त्यावेळेस इतकी भारी प्रगत कला विकसित नव्हती, पेंटिंग बिंटिंगच्या सुविधा नव्हत्या अडीच हजार वर्षापूर्वी, त्यामुळं हा बुद्ध पांगला. आता मेन मुद्दा आपल्याला कर्म सिद्धांतावर यायचा आहे. तर तुम्ही जर चांगले कर्म केले तर तुमच्या मी समाधान राहील, लक्षात घ्या. आता जर तुम्ही एखाद्याला रागावले बघा, किंवा एखाद्या लहान मुलाला त्याच्या वडिलांनी मारलं बा, एक आठ सात आठ वर्षाचा मुलगा आहे आणि त्यांनी काहीतरी खोडी केली काहीतरी, आता ते नटखट आहे ते करणारच आहे, आणि त्याला मारल्याच्या नंतर त्याच्या बापाला अर्ध्या एक तासानंतर तो असं वाईट वाटत होता असतं, मी मारायला नव्हतं पाहिजे. हे कर्म आहे, लक्षात घ्या, पण होऊन गेलंय, त्याचा पश्चाताप नंतर होतोय. म्हणून त्यांनी जर त्याच टायमाला इकडे रे असं ऐका करू नको समजून सांगितलं असतं, ते बी आनंदात हसत गेला असता, यालाही चांगलं वाटलं असतं. हा साधं उदाहरण आहे कर्मसिद्धांताचं. ऍक्शन रिॲक्शनचा प्रकार जो आहे तोच कर्मसिद्धांत आहे.
म्हणजेच तुम्ही एखाद्या काय होतं म्हणजे कुठल्याही गोष्टीला कार्यकारण भावाशिवाय घटना घडतच नाही. जगामध्ये जे काय चाललंय ना त्याच्या पाठीमागं काही ना काही कार्य कारणच असतं. जर कारण नाही तर मग कारण कार्यकारण भाव घडणारच नाही. ही हे बुद्धांनी जगात त्या काळात सांगितलं. आता साधं उदाहरण सांगतो की बुद्धाचा कर्म सिद्धांत विज्ञान दृष्टीने कसा सिद्ध होतो. तर नंतरच्या काळात शास्त्रज्ञ न्यूटन जे भौतिकशास्त्रातले खूप मोठे शोध लावले आणि त्याच्यातला न्यूटनचा तिसरा नियम जो आहे, न्यूटनचा तिसरा लॉ, तर त्यामध्ये त्याने असं सांगितलंय की तुम्ही एखाद्या काय गोष्टीवर बल लावले असता, ऊर्जा लावली असता, त्याची समांतर ऊर्जा आणि त्याची प्रतिकारक ऊर्जा किंवा प्रतिकारक शक्ती तुम्हाला जाणीव होते. हेच तर सांगितले ना त्यांनी. एखादा जर एखादा मोठा दगड गोल गोल काय असं ढकलायला प्रयत्न केला, जेवढ्या ताकदीने त्याला पुश करणार, ढकलणार, तेवढ्याच ताकदीने तो ॲक्शन देणार आहे. किंवा एखाद्या टेबलवर एखादी वस्तू ठेवली, त्या मोबाईल असे आपण ठेवलं तर हा हा स्थिर का आहे की जेवढी ऊर्जा ह्या मोबाईल त्याला ग्रेव्हिटी लावते तेवढंच ही जी फळी किंवा ही काय आहे एवढीच ऊर्जा तिकडे लावते. म्हणजेच जो काही नियम सांगितला जातोय की एक तर अपोजिट ऊर्जा किंवा समांतर ऊर्जा कार्यात प्रतिक्रिया होती, तो सिद्धांत कळत नकळत न्यूटननी सिद्ध केला, जो की बुद्धांनी इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये जन्म झालेल्या आपल्या बुद्धांनी सांगितलं. हाच कर्म सिद्धांत हिंदूंनी थोडा वेगळ्या पद्धतीने घेतला आणि बुद्धांच्या जन्माच्या नंतर कमीत कमी साडेपाचशे ते सहाशे वर्षानंतर जो धर्म उदयास आला, ज्याचं नाव ख्रिश्चनिटी किंवा ख्रिश्चन धर्म जो जेरुसलेममध्ये आला, त्याच्यामध्ये सुद्धा कर्म सिद्धांताला वेगळं स्थान. म्हणजे आता आपला लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर बाराशे वर्षांनी जो मुस्लिमांचा धर्म उदयास आला त्याच्यामध्ये सुद्धा याला स्थान. पण लक्षात घ्या, कर्मसिद्धांतामध्ये ख्रिश्चनामध्ये काय म्हटलं जातं की एक दिवस येणार आहे, त्या दिवशी काय होणार आहे की आसमानाचा पडदा फाटला जाणार आहे वगैरे त्यांची संकल्पना आहे. आणि त्या दिवशी तुमच्या कर्माचं पुण्याचं काय जे असेल that is call of the valuation होणार. तुमच्या किती पुण्य झालं कर्माचे त्याची दावा कुठं गेलेला आहे, बायबलमध्ये याची उल्लेख आहे. त्याच कर्माचा बाराशे वर्षानंतर हे हे येशू कधी सांगतोय, बुद्ध जन्माच्या साडे म्हणजे सहाशे वर्षानंतर. तोच सिद्धांत मोहम्मद पैगंबर त्यांच्याच मुस्लिमामध्ये सांगतात, कधी, बुद्धाच्या बाराशे वर्षानंतर. आणि काय म्हणतात, कयामत की रात आएंगी, जलजला होगा, पत्थर पिघलेगा. और पत्थर म्हणजे कशामुळे म्हणतात तुमच्या पापाला थारा नाही असं सांगितलंय. पण मला काय आश्चर्याची गोष्ट आहे की इथला भगतसिंगला जो धर्म अपेक्षित आहे, मानवतेचा धर्म भगतसिंगला जो अपेक्षित आहे. कापतात का कधी केस कापतात का? हा, आणि भगतसिंग तर लगे कटबीट करून तुम्हाला माहिती आहे कसं फॉरेन टाईपचे केस आहेत त्या काळात. म्हणजेच तो म्हणला मी असे धर्म दहा वेळा काढीन जे मानवतेला मानत नाही. बुद्ध सगळ्यात पहिले वैज्ञानिक होते. बुद्धांनी सांगितलं की सकारात्मक काम होईल बुद्धांच्या. आणि तिसरी गोष्ट, आपला कर्मसिद्धांत चोरून ते हिंदूमध्ये पुनर्जन्मात ट्रान्सफर केला. आणखीन एक ते तुम्ही ह्या जगात ह्या जन्मात जर चांगले कर्म केले तरच तुम्हाला पुनर्जन्म भेटणार आहे, म्हणजे पुढचा जन्म चांगला भेटेल. आपल्यात तसं नाहीये, आपल्यात पण पुनर्जन्माची संकल्पना आहे बुद्धामध्ये. पण ती संकल्पना कशी की एका दिव्याने दुसरा दिवा पेटवणे, that is call of the पुनर्जन्म. हा दिवा अस्तित्वात आहे, दुसरी पंथीने तिसऱ्या पंथी पेटली एक दुसरा, किंवा एखाद्या आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाच्या कोळीपासून दुसरं एक आंब्याचं झाड तयार होतंय, या आंब्याचं झाड तसंच आहे, that is call of the पुनर्जन्म. लक्षात घ्या, हा पुनर्जन्म बुद्धामध्ये सांगितला गेलेला आहे. म्हणून कर्मसिद्धांत दुसऱ्या जन्मात नाही राहत, तर तुमच्या एकाच जन्मात अनेक जन्मांची संकल्पना हा कर्मसिद्धांत सांगतो. की लक्षात घ्या, आतापर्यंत तुम्हाला आनंदीच राहायचंय ना, तर तुम्ही सकारात्मक काम करा. एखाद्याला शिव्या देता, शिव्या जर दिल्याच तर तुम्ही तो भले चाळीस सत्तर टक्के नाराज होईल, पण तीस टक्के तुम्ही स्वतः नाराज होता. याचं तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करा, आरशापुढे उभा राहून एकांतात प्रश्न विचारा, त्यावेळेस तुम्हाला जाणीव होईल. पण जर चुकून तुम्ही एखाद्याचं काहीतरी फाय भलं केलं आणि तो जो स्माईल करीन, जो हास्य आनंदात जाईल, तुम्हाला जे दिवसभर आनंद निर्माण होईल, हाच कर्मसिद्धांत आहे. इतका साधा सोपा सरळ कर्मसिद्धांत बुद्धांनी आपल्याला सांगितला. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो मान्य आहे, हे मान्य आहे बरं का बाबासाहेबांना, म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म सांगितला. म्हणून बुद्धांच्या या एवढा मोठा धम्म आपण दिला. बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणतात, बाबांनो हा धम्माचं नीट वचन पाळा, नाही तर मग बाकीचे लोक म्हणते की बाबा हे महाराणी हा बुद्ध धम्म बाटवला. एका भाषणात बाबासाहेब असं म्हटलेले आहेत. म्हणून हे जे काय तुमच्यावर मी जबाबदारी टाकलेली आहे, ही जे काय तुम्हाला सर्वसामान्यांना सांगितलं गेलंय की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एकमेकाचं मदत केली पाहिजे, एकमेकासाठी प्रयत्न केले पाहिजे. दुसरी गोष्ट, निगेटिव्ह गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट अशी आहे की कार्यकारण भाव, म्हणजे जगामध्ये तुम्ही काहीच नाही शिकला तरी द्वेष, मत्सर, तेढ, इगो या गोष्टी शिकणार, ॲटोमॅटिक शिकतात. चुकीच्या निगेटिव्ह गोष्टी ॲटोमॅटिक शिकल्या जातात. ॲटोमॅटिक आपण म्हणलं ना बाजूला पळायचंय तरी पण आपल्या ते आपसुक येतं, ते ते इनबिल्ट आहे, जेनेटिक आहे, ते ते जीनमध्ये इनबिल्ट आहे. फक्त सकारात्मक आणि चांगलं सत्कर्म कसं करायचं ते टाकण्यासाठी, माणूस सुखकर होण्यासाठी मग तथागत बुद्धांनी आपल्याला दोन तीन गोष्टी सांगितल्या. काय सांगितलंय? त्रिशरण, पंचशील, त्रिशरण, पंचशील, अष्टांग मार्ग लक्षात घ्या, आणि दहा परिमिता. बरं, हे जे काय सांगितलेत का, तीन शरण, त्रिशरण, पंचशील, पाच जे तत्व आहेत, आठ आठ जे तत्व आहेत किंवा दहा जे तत्व आहेत, हे तुम्हाला अंगीकृत करायचे, मग याचं अनुकरण करायचे. हे नुसतंच घोकमपट्टी करायची नाही. नाही का, मुसावादः वेरमणी सिक्खा पदं समाधियामी, हा जो काय मंत्र म्हणल्याने तुम्हाला काहीतरी भारी काहीतरी भेटणार आहे, हा मूर्खपणा आहे. तो स्पष्ट म्हणतोय की मी खोटं बोलणार नाही किंवा मी खोटं बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतोय. इतकं साधं सोपं, स्वतःला सांगतोय की मी याच्यापासून बाजू. तुम्ही जसा जसा विचार करता, बुद्ध काय म्हणतो, तुम्ही जर जसा जसा विचार करणार तसं तसं तुमचं आयुष्य घडत जाणार आहे. सकारात्मक आणि पॉझिटिव्ह एनर्जी जे म्हणतो. तुम्ही जर निगेटिव्ह म्हणलं नाही गड्या मी आजारीच पडणार आहे, तुम्ही जर मजाक नाही मी म्हणून पाहतो, तुम्ही तीन चार दिवस म्हणून पहा मी आजारी पडतो काय काय नो, मी प मला काय आता ताप येतोय का काय काय नो, असं म्हणा फक्त. चार असं करू नका, पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगतोय. तुम्ही पाचव्या दिवशी नक्की आजारी पडणार, कारण मनाला तुम्ही कमांड इनबिल्ट, हे जे शरीर आहे ना, हा जो मेंदू आहे ना, हा ऍक्टिव्ह असतोय सदा, लक्षात घ्या. मेंदूचे दोन प्रकार आहेत, conscious mind and subconscious mind. सुप्त मन, आपण झोपल्याच्या नंतर आपल्याला स्वप्न पडतं आणि स्वप्नावर आपलं कंट्रोल आहे का? नाही. तुमच्या दिवसामध्ये लाखो विचार मनात येतात, त्याच्यावर सुद्धा तुमचं कंट्रोल नाहीये. आणि त्या माइंडमध्ये तुम्ही जर निगेटिव्हिटी म्हणतो, यार मला आजार होईल का, आजार होईल का, आजार होऊ शकतो, तुम्ही मला काय होत नाही, म्हणजे त्याच्या शरीराच्या पेशीमध्ये कॅन्सर जरी असला आणि तो जर म्हणला मला काय होत नाही, त्या कॅन्सरच्या पेशीला आपल्या ज्या व्हाईट तांबड्या पेशी असतात त्या फाईट करतात आणि त्याला उत्साह निर्माण होतो. म्हणून पॉझिटिव्ह एनर्जीने राहा. बुद्धाला जे जे काय प्रश्न विचारलेत, बुद्धासारखी मानसिकता म्हणजे जगात जमली नाही कोणाला. स्माईल करायची, शिव्या जरी दिलं तरी स्माईल. त्याला जरी अनोळखी प्रश्न विचारले की काही लोक म्हणायचे सांगा देव आहे का, ईश्वर आहे का, काय भानगड आहे, ते म्हणते स्माईल. ते म्हणायचे ठीक आहे जातो आता, तू नंतर पाहू. उत्तरच दिले नाहीत का, का ज्या गोष्टीचा काही अर्थच नाही त्याचं उत्तर देऊन काय होणार आहे. सिंपल सगळा सर्वसाधारण मुद्दा आहे. म्हणून लक्षात घ्या, जग हे आस्तिकतेकडे चाललंय. काही काही धर्मामध्ये दावा केला जातो, मी अमक्या अमक्याचा पुनर्जन्म आहे. सहज टीव्हीवर पाहत असते ना, फालतू कार्यक्रम चालवले जाते त्यांचा बिझनेस धंदा वाढवण्यासाठी, भविष्य वाढवण्यासाठी, त्यांचा नाही का बामणांचे धंदे वाढवण्यासाठी ते प्रोग्राम चालू. मला सांगा, जो पोरगा दावा करतो मी अमक्या अमक्या होतो, बरं त्यांच्या ते कन्सेप्ट आहे बरं का, आपली चोरली त्यांनी. सम्राट अशोकाच्या काळात चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप आणि विहार बांधले होते. किती? चौऱ्याऐंशी हजार. ह्यो आकडा चोरला त्यांनी. मग आपले चौऱ्याऐंशी हजार आहेत ना, आता ते हिंदू धर्म कधी आला माहिती आहे का? नवव्या शतकात. म्हणजे टोटल नऊ आणि सहा, पंधराशे वर्षानंतर, बुद्ध जन्माच्या पंधराशे वर्षानंतर हिंदूंचा उदय. किती? पंधराशे वर्षानंतर. येशूचा उदय कधी? सहाशे वर्षानंतर. आणि मोहम्मद पैगंबराचा बाराशे वर्षानंतर. पण हिंदू जे आहे यांचा उदय कधी आहे?
बुद्धाच्या पंधराशे वर्षानंतर सांगताना हे काय सांगत आहेत, आम्ही पाच लाख वर्षापूर्वी होतो, म्हणजे गप्पा हाणतात हे, याच्यात काही एक तथ्य नाही. आणि ह्या ज्या गोष्टी सांगतात, आता बुद्धाच्या मूर्तीला काय केले, नटणी घाल, वडणी घाल, आमक देवी, जेवढी येणारे चांदीचे डोळे लावते का, बुद्धाचे ओरिजिनल डोळे दिसत. तुम्ही प्रत्येक ठिकाणी पहा, इथं महामाया म्हणजे इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये जन्मलेल्या बुद्धाने त्यांची माता महामायाला परिवराज्या म्हणजे दिली होतं, म्हणजे त्या भिक्षुणी झाल्या होत्या. त्यांची प्रसिद्ध भिक्षुणी खेमा खूप प्रसिद्ध होती, विद्वान होती. म्हणजे त्या काळात त्यांच्यानंतर त्यांची पत्नी सुद्धा भिक्खू संघात सामील झाली होती. म्हणजे स्त्रियांना एक महत्वाचं मानाचं सन्मानाचं स्थान बुद्धांनी त्यावेळेस दिलेलं होतं. हे आवर्जून सांगायचंय मला, लक्षात घ्या. नंतरच्या काळात हिंदूंनी जे काय महिलांची अवनती केली, फार म्हणजे जनावरापेक्षा अत्यंत तुच्छ वागणूक महिलांमध्ये दिली असेल तर हिंदूंनी दिलेली. तर आपलाच आता हे जे पुनर्जन्म, मला एक सांगा, कोणी म्हणतंय का मग आता त्यांच्यात आपले जे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपाने विहार होते, ही चोरी केली त्यांनी. आणि तो काय म्हणते, चौऱ्याऐंशी लाख योनी, चौऱ्याऐंशी लाख योनीतून मानवी देह फिरतो, मग मनुष्य जन्म मिळतो. मला सांगा, जो कोणी दावा करतो ना त्यांनी फक्त सांगावं, मागच्या महिन्यात मी आपला तो नाकतोडा होतो म्हणतोय कधी कधी, मागच्या जन्मात मी बेंडूक होतो म्हणतोय का तो? नाही. मागच्या जन्मात मी असा ते काही म्हणजे कुठल्या बी किड्या मुंगीचं नाव घेतो का तो? नाही. मी अमका राजा होतो, मी महापुरुष होतो, मी अमकं होतो. अरे हे त्या लहान बाळाला सांगितलं गेलंय, हॅमर केलं गेलंय दिमागात, आणि ते टीव्हीवर कार्यक्रम झाला. पुनर्जन्माचा असेल ना, तूच सांगतो ना, तूच सांगतो ना की ह्या जन्मातलं कर्म पुढच्या जन्मात आहे, बट ठीक आहे, आणि पुढच्या जन्मात जर पुण्य भरलं तरच तू माणूस बनल. आता मला सांगा, ह्या जन्मात त्यांनी पाप केलं वगैरे वगैरे, मेला तो, पुढच्या जन्मात झाला झुरळ. आता झुरळ होऊन काय पुण्य कमवणार आहे? नाही नाही, बघा तुम्ही काय आहे का तथ्य? हिंदू एक काल्पनिक गोष्ट आहे, अत्यंत म्हणजे मनात नाही वाटत. बाबासाहेब काय म्हणायचे ब्राह्मणांना, ब्राह्मण हा खुळचट कल्पना पैदा करणारा एक महाभाग आहे. मनाला वाटत गप्पा हाणायचे आपले काहीतरी, असं ब्राह्मण करतो. मुळात आपला जो कर्मसिद्धांत हे काय सांगतो, पुढं काय होईल माहित नाही, हे शरीर जळणार आहे किंवा मातीत जाणार आहे, याच्यातून काय निघणार आहे, हाडाच्या आतमध्ये फॉस्फरस आहे, फॉस्फरस जाळल्याच्या नंतर फॉस्फरस पेंटॉक्साईड होतो, पांढरी वाफ तयार होती, माहिती आहे ना तुम्हाला? साधं गणित आहे. आप तेज वायू, हे जे जड शरीर आहे हे माती होणार आहे, याच्यातनं जी हवा आहे, जे काय निघणारे एलिमेंट्स ते हवेत हवेला मिसळणार आहे, पाणी जे असेल ते पाण्याची वाफ होऊन पाण्याला मिसळणार आहे. या सात तत्वात आकाश हे जे काय चार तत्व आहेत याच्यामध्ये शरीर मिसळणार आहे. नंतर काय होणार आहे काय माहिती. बरं, जर असं जर माहित नसतं तर मग परत त्याला पाच वर्ष शिकावं लागत आहे, परत दहा बारा पंधरा वर्ष त्याला एज्युकेशन ग्रॅज्युएशन पर्यंत शिकावं लागत आहे. जर तो मागच्या जन्मात फिट झालाय आणि आतापर्यंत त्याचे हजारो जन्म झाले, प्रत्येक वेळेस त्याला का शिकावं लागत आहे?
प्रत्येक पहिल्यापासून रिपिटेशन काय होतंय, दहा बारा पंधरा वर्ष तो आपल्याला ऑब्झर्व करण्यातच का घालवतो. मुळात मुद्दा असा आहे, काल्पनिक भ्रमात राहायचं नाही. जेवढं आहे तेवढा आनंद आहे आणि प्रत्येकाला एक दिवस जायचंय. Not guarantee warranty लाईफमध्ये, जीवनात काहीच नाहीये. कोण कधी जागा काय होईल काहीच माहीत नाही. सगळं जे काय आहे हे निसर्गाने ठरवून दिलेलं आहे किंवा निसर्गाचं एक कार्यकारण भाव आहे आणि ॲटोमॅटिक घडतंय हे सगळं. जगात जर प्रश्न विचारला, बाबासाहेब विचारले पृथ्वी जग कसं घडलं, तर बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर आहे, लक्षात घ्या, विकसित होणे आणि विकास पावणे दोन दोन महत्वाचे कन्सेप्ट आहे. विकसित म्हणजे कोणीतरी इंजिनियर डेव्हलप करतोय एखादी पृथ्वी, इमारत वगैरे, आणि विकास पावणे म्हणजे ॲटोमॅटिक डेव्हलप होणे. तर ही पृथ्वी, हे जग ॲटोमॅटिक झालंय असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. बत्तीस डिग्र्या ज्यांच्याकडे होत्या, नऊ भाषेचे जे जाणकार होते, अद्वितीय जगामध्ये प्रभाव टाकला अशा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. म्हणून धम्म, धम्माचा आणि कर्म सिद्धांत लक्षात घेत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचंय की सत्कर्म करा, चांगले कार्य करा, एखाद्याच्या मदतीला धावून जाता येतंय का त्याचे प्रयत्न करा, त्याचे संचित पुण्य तुम्हाला मिळेल. संचित पुण्य हे यांच्यासारखं पुण्य नाही बरं का. हे मंदिराची घंटा पडून काही होणार नाही, उपाशी राहून काहीच होणार नाहीये. बुद्ध भिक्षूंनी सहा वर्ष तपश्चर्या केली तथागत गौतम बुद्धांनी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ते म्हणे अजिबात उपाशी राहून तपश्चर्या नाही करायची, कारण कोणीतरी मला चुकीची माहिती सांगितली होती म्हणून मी केलं, पण मी सिद्ध केलंय, आता करू नका. मानसशास्त्राच्या अद्वितीय गोष्टी त्यांनी शोधून काढल्या त्या काळात. आणि या जगातला अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा महान शास्त्रज्ञ म्हणतो की माझ्या दृष्टीने जगातला पहिला वैज्ञानिक कोण असेल तर तो तथागत Gautam Buddha.